बायकांना ना घरातल्या लोकांना बाकीचे जे आवडतं ना ते कधीच आवडत नाही, त्याच्या अपोजिटच काहीतरी आवडत असतं आणि ते बायका स्वतःसाठी कधीही बनवत नाहीत, खात नाहीत आणि घरच्यांना जे आवडतं ते बनवत राहतात. पण आपली आपण आवड जपली पाहिजे, हे फक्त बोलण्यासाठी नाही तर खरंच जपली पाहिजे, हे बायकांनीच दाखवून दिलं पाहिजे ना, पण तसं होत नाही. पण मी करते ह्या ते. तर मी बनवत होते शेपूची भाजी. आमच्या घरात तशी कोणालाच आवडत नाही शेपूची भाजी, पण मी सगळ्यांना खायला लावते. आणि तुम्हाला आवडली आहे का, तुम्हाला खायची आहे का, हे विचार न करता करते का, तर केली की खातात, असं नाही आहे की बनवली तरी खात नाहीत. त्यामुळं बनवते आणि तेवढीच हेल्दी असते. तर शेपूची भाजी बनवण्यासाठी मी तेल, त्याच्यामध्ये जिरे, लसूण आणि मिरची हे मस्त भाजून घेतलं. त्यानंतर त्याच्यात डाळ टाकली. डाळ 1-2 मिनटं तेलावर वाफवण्यासाठी एक झाकण ठेवून 2 मिनटं सोडून दिले. त्यानंतर झाकण काढून त्यात शेपूची भाजी, मीठ टाकलं. त्यानंतर 1-2 मिनटं वाफ दिली आणि त्यानंतर मग शेंगदाण्याचं कूट वगैरे टाकून, मी शेंगदाण्याचं कूट टाकते ह्या पालेभाज्यांमध्ये बऱ्यापैकी शेंगदाण्याचं कूट टाकते, कारण मला असं ऑइली ऑइली भाज्या होतात ना, त्याला तेल सुटतं शेंगदाण्याचं, ते मला आवडतं. त्यामुळे मी सगळ्या भाज्यांमध्ये, सर्रास भाज्यांमध्ये टाकते. एखाद दुसरी भाजी असते की त्यात नाही टाकत. तर तुम्ही बघू शकता की कशी भाजी कशी झाली आहे. दिसताना एवढी टेम्पटिंग दिसते आहे, खाताना किती भारी लागत असेल विचार करा आणि माझ्या पद्धतीने एकदा नक्की बनवून ट्राय करा. तर त्यानंतर मी घेतल्या भाकरी बनवायला. तर माझ्याकडे पीठ होतं ज्वारीचं, पण ते थोडंसं जुनं झालेलं, म्हणजे एक 15-20 दिवसांपूर्वीचं पीठ होतं. तर 15-20 दिवसांच्या पूर्वीच्या पिठात तेवढा कस राहत नाही असं म्हणतात पूर्वीचे लोकं, आणि खरंच आहे ते कस नसतो. तर मग मी कस नसतो म्हणून आपण गरम पाणी त्याच्यात टाकतो, तसं मी गरम पाणी टाकून घेतलं आणि गरम पाण्यानेच असं थोडंसं हात घालून मळलं. पण म्हणतात ना की आधी हाताला चटके आणि मग मिळते भाकर, ॲक्च्युअल त्या पद्धतीने मी त्यात गरम पाणी टाकून मळून घेतलं. आणि व्यवस्थित एखाद्याचा राग असेल आणि तोच जर तुम्हाला कोणावर काढायचं असेल तर मस्तपैकी भाकरी बनवायला घ्या. खस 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 ते पीठ पण मळून घ्यायचं आणि धाप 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 दोन्ही बाजूनी पीठ लावून भाकरी थापायची. पूर्ण राग भाकरी होईपर्यंत जातोच जातो. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा की तुमचा पण राग जाईल. असं धाप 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 थापायचे. झाल्या भाकरी थापून झाली की मस्तपैकी एका हाताने दोन्ही हाताने तुम्हाला कशी थापायची असेल तशी थापा, जितका राग असेल त्या पट्टीत तुम्ही थापू शकता. तर मी बनवणार होते 2 मोठ्या भाकरी, खरे एक छोट्या भाकरीचं पीठ जरासं जास्त झालं होतं. तर आमचं छोटं आहे खायला ते, आम्ही दोघं भाकरी खाऊन मोठ्या भाकरी खाऊन घेतो, त्यांनी छोटी भाकरी खात होतो तेवढी. तर तशी स्पेसिफिक भाकरी आमच्यात नाही आवडत खायला कोणाला, पण मी बनवते आणि मग खातात, ऑप्शन नसतो म्हणून खातात. तर मला आवडतं हे असं म्हणजे नाही का सगळं आहे ते बनवले ते खाल्लं पाहिजे मुलांनी किंवा घरातल्यांनी पण. ह्या पद्धतीनं मला आवडतं आणि मी पण तेच करते, त्यांनाही तेच करायला लावते. अगदीच आमच्यात दुधी भोपळा, दोडका, नंतर कारलं ह्या गोष्टी आवडत नाहीत ना, त्या मी अवॉइड करते. त्या मीही खात नाही, घरातलेही खात नाहीत आणि तेवढा म्हणजे मला कदाचित चांगल्या बनवता येत नसतील किंवा त्यांना चांगल्या लागत नसतील, त्यामुळे मी बनवण्याच्या नादी लागत नाही. मी आणतच नाही घरात भाजीमध्ये त्या भाज्या मी आणतच नाही. पण असो, बायकांनी आपली आवड जपायला लागा. म्हणजे जशी आज मी शेपूची भाजी, आज म्हणजे मी वीकमधून म्हणजे आठवड्यातून 2 वेळा तरी शेपूची भाजी करत असते आणि खातात आता घरातले लोकं, त्यांना पण बहुतेक आवडायला लागली असेल. पण तुम्हाला जे आवडतं आहे ते करा, खा आणि घरातल्यांना पण खायला लावा. 1-2 वेळा नाकं मुरडतील, तिसऱ्यांदा काही बोलत नाहीत. आमच्यात आहेत की एवढं खाण्यात इंटरेस्ट नाही तरी पण करते वगैरे, पण मी इग्नोर करते. आणि त्यात शेपूची भाजी ना स्वस्त पण असते मेथीच्या भाजीपेक्षा पण, किंवा आता पुण्यात वगैरे सर्रास अशा सगळ्या भाज्या भेटत नाहीत, म्हणजे अगदी लाल माठ वगैरे अशा तांदळी अशा ऑथेंटिक भाज्या भेटत नाहीत. कुठं भेटले एखाद्या वेळेस तर नशीब समजायचं. ज्या भाज्या भेटतात, ज्या सर्रास भेटतात, म्हणजे शेपू सर्रास भेटते, मेथी सर्रास भेटते, ह्या भाज्या घ्यायच्या आणि बनवायच्या. एक तर 2-4 पालेभाज्या असतात, तेवढ्याच तर आपल्याला बनवायच्या असतात. आपल्याला आवडतात किंवा आवडत नाहीत हा विचार करण्याआधी त्या हेल्दी आहेत म्हणून आपण आणायच्या, करायच्या आणि आपल्या पण आवडीचं कधीतरी केलं पाहिजे आणि ते घरातल्यांनी आपल्याला आवडतं म्हणून खाल्लं पाहिजे, ही घरातल्यांना सवय लावा. आणि ते आपल्यासाठीही चांगलं आहे, घरातल्यांसाठीही चांगलं आहे. आणि घरातले काय आपलेच आहेत, आपण 2-4 वेळा आपल्याला आवडतं आहे म्हटलं की त्यांना नाही म्हणायला ऑप्शनच नसतो आणि त्यांनी नाही म्हणून करणार काय आहेत. त्यामुळं तुम्ही लोड घेऊ नका, मस्त खा, खायला घाला आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका माझ्या चॅनलला नक्की.